नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता भूमी जया एकादशीच्या पूजेसाठी आकाशची वाट पाहत असते. आता त्याचवेळी पौर्णिमा तिथे येते आणि मांडलेली पूजा पाहून सर्वांना म्हणू लागते, ही पूजा तुम्ही माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळावी, त्याला मुक्ती मिळावी यासाठीच करत आहात ना, त्यासाठीच प्रार्थना करत आहात ना, मग आज मी सुद्धा एक प्रार्थना करणार आहे असं म्हणत आता पौर्णिमा पूजेच्या समोर बसते आणि म्हणू लागते, देवा मलाही एक प्रार्थना करायची आहे. ज्याप्रमाणे माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला आहे त्याचप्रमाणे आता आकाशचाही मृत्यू होऊ देत, त्यालाही मुक्ती मिळू देत, त्यानेही या जगाचा निरोप घेऊ देत. आता हे ऐकल्यानंतर भूमीचा राग अनावर होतो आणि भूमी जोरातच म्हणते, पौर्णिमा. तर पौर्णिमा हसू लागते. आता पौर्णिमाचं हे बोलणं ऐकून, पौर्णिमाने देवाला केलेली प्रार्थना ऐकून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर दुसरीकडे आकाशही गाडीच चालवत असतो. आता त्याचवेळी आकाश समोरही एक भयंकर प्रसंग उभा राहतो. आता यातून आकाश कशाप्रकारे वाचवेल, तर आपला संसार वाचवण्यामध्ये, आपलं कुंकू वाचवण्यामध्ये भूमी यशस्वी ठरेल का? आई योगेश्वरीच्या कृपेने आकाश आणि भूमीचा संसार सुखाचा होईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.